भजनाला वाईट दिवस आहे ना, लेच्या पेच्या माणसांमुळे आले. तुकाराम महाराजांनी कीर्तनावर किती प्रेम केले, किती प्रेम केले सांगू आपल्याला. म्हटलं बसा तुम्ही खुर्ची, खुर्चीला तरी चांगली माणसं कधी भेटायची विठ्ठला. याचा अर्थ आध्यात्मिकाचं जीवन हे बलवान असलं पाहिजे. काही माणसं जन्माला आलीत म्हणून कीर्तन करतात आणि काही माणसं कीर्तन करण्यासाठी जन्माला आलेली असतात. एकच कीर्तन त्याच्या चौकशा तीन प्रकारच्या आहेत. मला काय म्हणायचंय, अरे एवढे जण उत्सवात सहभागी झालेत, मी पण थोडा सहभागी झालो पाहिजे असा मनात विचार येतो आणि जोडीदार सांगतो, एवढ्या लोकांनी दिले तू कशाला देतो. समजायचं बकरीने कोंब खाल्ला विठाला. आज काकड आरतीला जायचं, काय आला कोंब, कोंब आला कोंब. पण दुसरा म्हणतो अरे झोपेतच छान ऐकू येते, समजायचं बकरीने कोंब खाल्ला विठाला. हो, त्या कोंभाला धोका नाही असं केव्हा घडतं? जेव्हा त्या कोंभाचं रूपांतर वटवृक्षात होत आणि बलवान झालेला तो कोंब त्याच्या संकटांना सुद्धा सांगतो, जरा थकले असाल तर इथं आराम करा. याचा अर्थ आध्यात्मिकाचं जीवन हे बलवान असलं पाहिजे, बलवान असलं पाहिजे. ते जुने कीर्तनकार लोक एक गोष्ट सांगत असतात. गुरुजीने एका पोराला उभं केलं, ए उभा राहा, तुला एक प्रश्न विचारायचा. म्हणजे विचारा. पूर्वी गुरुजी मुलांना प्रश्न विचारायचे, आता पोरं विचार, मग सर कसं चाललंय? त्यामुळं गुरुजीची सरच नाही विठ्ठला. आमच्या सगळ्या गुरुजींचे गुरुजी बसले तिथे. काय जीवन आहे महाराज, शंभरीला स्पर्श होतील त्याच कीर्तनाला थांबणार नव्हते माणूस महाराज. ते म्हणाले ते मला ना कीर्तनात खुर्चीवर बसायला अवघडल्यासारखं वाटतंय. पंच्याण्णव विठ्ठला. आज त्यांना बळच थांबवलंय आम्ही. म्हटलं बसा तुम्ही खुर्ची, खुर्चीला तरी चांगली माणसं कधी भेटायची विठ्ठला. हो, त्यांनी विचारलं, उभा राहा. त्याला माहिती होतं हा वारकऱ्याचं पोरग आहे आणि वारकऱ्याचंच पोरग आहे हे ओळखता आलं पाहिजे. त्याला उभं केलं, म्हणे मी तुला एक प्रश्न विचारतो. म्हणे काय? तू फक्त एवढं म्हण जगात देव नाही, मी तुला एक सफरचंद देतो. तो पोरगा कसलेल्या वारकऱ्याचा होता, कसल्याही नाही. तो म्हणाला गुरुजी तुम्ही म्हणा जगात देव आहे, मी तुम्हाला तीन सफरचंद देतो. विठ्ठला.
भजनात उतरलेला माणूस असा मजबूत पाहिजे. ते भजनाला वाईट दिवस आहे ना, लेच्या पेच्या माणसांमुळे आहे. जरा झालं की नाही नाही आम्हाला डॉक्टरांनी सांगितलंय कॅल्शियम कमी झालं, कॅल्शियम देह जाओ अथवा
पांडुरंगी पांडुरंगी
देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. निष्ठा, श्रद्धा, सेवा आणि त्या सगळ्याचा प्रचंड अभिमान. याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन. वामन मूर्ती महाराज यायचे आपल्याकडे. मारुती मामांनी तो किस्सा सांगितला होता. आणि येताना त्यांचा अपघात झाला आणि नाथ मंदिरात कीर्तन. ते अपघात झाला म्हणजे ती आणताना इथं स्ट्रेचरवरच होते, अख्ख्या अंगाला बँडेड. भाऊराय म्हणाले तुम्ही आता आराम करा, तुम्ही काही कीर्तन करू नका. पण काय असतं माहिती का, काही माणसं जन्माला आलीत म्हणून कीर्तन करतात आणि काही माणसं कीर्तन करण्यासाठी जन्माला आलेली असतात. सोपं बोलू, काही माणसांना गाण्याचं अंग असतं. भानुदास महाराजांच्या अंगात गाणं आहे. विठ्ठला. म्हणून देवाने काहींना घसा दिलाय आणि काहींना गळा दिलाय. विठ्ठला. म्हणून काहींचे कान आहेत आणि काहींचं श्रवण आहे. विठ्ठला.
त्याचा प्रचंड अभिमान, त्याच्यासाठी सर्व काही अशी धारणा असली पाहिजे. आणि मग तो झंझावात जिथं जाईल तिथं भक्तीची बीज पेरत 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 जातो, बीज पेरत निघतो. तुकोबारायांनी भक्तीचा प्रसार नाही केला, तुकोबारायांना पाहून भक्तीचा प्रसार झाला. सूर्य जेव्हा फिरायला निघतो तेव्हा तो काय हेडलाईट चालू करून आपर मारतो का? नाही नाही, सूर्य निघाला म्हणजेच प्रकाश निघाला. का जगाचे आंद्य फेडीत, श्रीयेची राऊळे उघडीत, निघे जैसा भास्वतू प्रदक्षिणे. जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन हे असं आहे. आणि त्या शक्तिशाली जीवनाचा जागोजागी परिचय येतो आणि तो परिचय शेवटपर्यंत तसाच असतो. त्यामुळे तुकोबारायांचे आरंभाचे अभंग आणि तुकोबारायांचे निर्वाणाचे अभंग एक सारखेच असतात. जसं वारीला चालणाऱ्या माणसाचं वय कळत नाही, बरोबर आहे ना? उलट जितका वयस्कर तेवढा तरुण. एरवी सप्त्याचा नियम असा आहे, गाणारे म्हातारे असतात आणि वाजवायला पोरं बसवलेली असतात. आपल्याकडे पण वाजवायला पोरच बसवली आहेत. विठ्ठल हो, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. मला म्हणायचं काय आहे की ती जी उर्मी आहे, तो जो उत्साह आहे, तो जो झंझावात आहे, तो शेवटपर्यंत पाहायला मिळतो. महाराजांनी या अभंगामध्ये काही क्रियापदांची योजना केली आणि त्या सगळ्या क्रियापदाला इन प्रत्यय आहे. इन मस्त का जरा थोडं काम देऊ तुम्हाला. घोट विन म्हणजे घोटव हे मूळ पद आणि इन हा लागला प्रत्यय. घोट विन, मुक्ता आत्मस्थिती सांड विन. पुढे तीर्थ भ्रामकासी आणीन, आणीन आणला इन लागला. पुढं कडू स्वर्गवास करीन हो, सांडवीन तपोनिधा अभिमान, यज्ञ आणि दान लाजवीन, धन्य म्हणवीन. विठ्ठला. हा, मी काय सांगतो ते आराम करू नका, ऐका. पहिलं पद काय? पहिलं क्रियापद घोटवीन, दुसरं सांडवीन, तिसरं आणीन, हा बरोबर. चौथं करीन, पाचवं सांडवीन, कोणी दाभिमान, आणि सहावं, सहावंच ना का सातवं, सहावं लाजवीन आणि सातवं म्हणवीन. कळलं आता? घोटवीन, सांडवीन, आणीन, करीन, सांडवीन, लाजवीन आणि म्हणवीन. किती झाले? हा, साथ दिल्याबद्दल धन्यवाद. विठ्ठला. हे इन केव्हा लावतात? इन इन जेव्हा प्रतिज्ञात्मक भूमिकेत माणूस येतो ना, लात मारी विठ्ठला. हे हे केव्हा असतं? काहीतरी तुम्ही सगळी ताकद येऊन एकवटून ठरवलेलं असतं ना. आपली प्रतिज्ञा आहे ना, प्रतिज्ञा, प्रतिज्ञापूर्वक सांगा, पाठ आहे का? भारत माझा देश आहे, तिथून पुढे सुरुवात. त्या सगळ्यामध्ये इन इन शब्द वापरलेला आहे. करीन, राखीन, मानीन. विठ्ठला. हो, हे प्रतिज्ञा करायचं असतं म्हणजे काय करायचं असतं? आपलं ना आपल्याशी एक ठरवायचं असतं. जसं आपण प्रतिज्ञा करतो की नाही, दररोज अकरा माळा जप करीन. म्हणजे करी तर घ्यायला पाहिजे ना, करीन ठरवतो आपण. एकतीस डिसेंबरला तर किती संकल्प असतात, मी याव करीन, मी त्याव करीन. दोन जानेवारीला ते डस्टबिन मध्ये असतात संकल्प. विठ्ठला. साधारण हा जो इन आहे ना, हा इन दोन जागी वापरायचा असतो. आपण आपल्याशी ठरवणं आणि जगासमोर त्याची प्रतिज्ञा करणं. मग प्रतिज्ञामध्ये जर इन शब्द असेल तर ही प्रतिज्ञा येते कुठून? ऐका, जगामध्ये तीन प्रकारचे लोक असतात. एक आज्ञ असतो, दुसरा प्राज्ञ असतो आणि तिसरा सुज्ञ असतो. आज्ञ असतो तो अवज्ञा करतो, प्राज्ञ असतो तो आज्ञा करतो आणि सुज्ञ असतो तो प्रतिज्ञा करतो. विठ्ठला. हो, पहिला कोण? आज्ञ. आज्ञ म्हणजे कोण? आज्ञ आज्ञ नाही कळलं? सोपं सांगतो. मराठीतलं पहिलं अक्षर कोणतं? अ. आणि शेवटचं कोणतं? ज्ञ. मग आज्ञ म्हणजे अ पासून ज्ञ पर्यंत ज्याला काहीच समजत नाही त्याला म्हणतात अज्ञ. विठ्ठला.
तुम्हाला समजावं म्हणून समजावलंय, असंच आहे असं माझं काही म्हणणं नाही. त्याला म्हणतात आज्ञ. तो अज्ञ आहे म्हणून काय करतो? अवज्ञा. आणि आपल्या अवज्ञांचे परिणाम आपण भोगत आलो आहोत. अज्ञ आहे अवज्ञा करतो, प्राज्ञ आहे आज्ञा करतो. तू ज्ञानेश्वरी या जगाला सांग, ही निवृत्तीनाथ महाराजांची ज्ञानेश्वर महाराजांना काय आज्ञा. लोक जरी रागावले तरी तुम्ही ताटी उघडून जो घराच्या बाहेर पडलं पाहिजे. ही ज्ञानोबारायांना मुक्ताबाईनं काय केली आहे? आज्ञा. प्राज्ञ आहे तो आज्ञा करतो, अज्ञ आहे तो अवज्ञा करतो, आणि सुज्ञ आहे तो प्रतिज्ञा करतो. या प्रतिज्ञा अनेक स्तरावर आहेत. काही प्रतिज्ञा अशा आहेत ज्या स्वतःपासून जगापर्यंत सगळ्यांचं अकल्याण करणार आहे. एकदा का होईना अहिल्याचा भोग घेईन ही प्रतिज्ञा केली होती इंद्राने, त्याचा परिणाम त्याच्यात इंद्राचंही अकल्याण झालं आणि अहिल्याचंही अकल्याण झालं. इंद्रा पडली भगी, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. दुसऱ्या प्रकारच्या प्रतिज्ञा असतात ज्या प्रतिज्ञांमध्ये फक्त स्वार्थच आहे. रावणाने प्रतिज्ञा केल्या होत्या, स्वर्गाला शिडी लावीन, सोन्याला सुगंध आणीन, समुद्रावर सेतू बांधीन, भरपूर काय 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 होतं त्याचं. एकही प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही तिची. सगळ्या प्रतिज्ञा अर्ध्या अर्ध्या राहिल्या. पण ज्ञानोबारायांनी प्रतिज्ञा केली होती, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. आणि ज्ञानोबारायांची ती प्रतिज्ञा पूर्ण झाली. प्रश्न असा आहे, प्रतिज्ञा पूर्ण कोणाची होणार हे करतो कोण यावर अवलंबून आहे. मग ज्याची लंका सोन्याची आहे त्या रावणाची अर्धी राहते आणि ज्ञानोबारायांची कशी काय पूर्ण होते? होणारच. रावण लंकापुरीचा राजा आहे, ज्ञानोबाराय अलंकापुरीचे आहेत. विठाला मला त्या अभंगाला असं लांबूनच बघायला इतकं आवडतंय, त्याच्यावर बोलणार कसं केव्हा? महाराज म्हणतात, घोटवीन लाळ ब्रह्मज्ञानी हाती, मुक्तात्मस्थिती सांडवीन. मी असं करणार आहे. हा सगळा अभंग फक्त एकाच पदाभोवती फिरतो, त्याचं नाव आहे कीर्तन. ब्रह्मज्ञानाला मी लाळ घोटायला लावीन, कशाच्या जोरावर? कीर्तनाच्या. मुक्त त्याची आत्मस्थिती फेकून देतील. कशा? मी कीर्तनात कसा रंगलेला आहे ते बघून त्यांना वाटेल की आपलं हे आता टाकून हेच करावं. विठाला.
मुळात यामध्ये काही भूमिगत प्रक्रिया आहे. टायटॅनिक बुडालं ना, कशामुळं? हिमनद, मराठीत त्याला आईस बल्ब म्हणतात, त्याला ते धडकलं का? कारण ते वर थोडसच दिसायचं, वर थोडसच दिसायचं, पण त्याचा आतला गाभारा मात्र तो खूप मोठा होता. ते खूप खूप मोठं आहे. वर ते दिसताना फक्त तेवढंच दिसतंय, पण त्याचा आतला जो विस्तार आहे ना, मला असं वाटतं नाथषष्ठीचा उत्सव आठ दिवसात तुम्हाला वाटतो ना, हा सगळा वरचा भाग आहे, पण इथली नित्याची सेवा त्याचं गर्भगृह आहे. विठ्ठला. गरीबाकडे ना कोणी पाहुणे येणार असतील तेव्हाच नवे कपडे घालतात. पैसेवाल्याच्या घरी रोजच नवे कपडे. नाथ मंदिर म्हणजे पैसेवाल्याचे नवे कपडे. विठ्ठला. हे हे आठ दिवस म्हणजे तुम्हाला आपलं लिटमस टेस्ट. हे असं आहे, हे असं इथं रोज आहे, हे असं इथं रोज आहे. ते जे साधन आहे, मला काय म्हणायचं आहे, ते साधन आधी आपल्या जीवनात निवडावं लागतं. त्या निवडलेल्या साधनावर प्रेम करावं लागतं, त्याला वेळ द्यावा लागतो. तो वेळ दिल्यानंतर त्या साधनाच्या अनुभूतीचं विश्व उघड होतं आणि मग त्या अनुभूतीच्या जोरावर त्या साधकाला एक मस्ती येते आणि मग ती मस्ती जेव्हा व्यक्त होते तेव्हा हा अभंग जन्माला येतो, घोटवीन लाड. विठ्ठला. ही मस्ती तशी येत नाही, त्याच्या आत काहीतरी असावं लागतं आणि ते फार मोठं असतं, ते कुठंतरी मग थोडंफार व्यक्त होतं. तुकाराम महाराजांची अभंगातली जी मस्ती दिसते त्याचं कारण त्यांनी त्यांच्या जीवनात एक साधन निवडले. त्या साधनाचं नाव आहे कीर्तन. दोन गोष्टी ऐकून ठेवा. तुकाराम महाराजांनी स्वतः दुसरं कोणतंच साधन केलं नाही आणि दुसरं दुसऱ्या कोणाला दुसरं कोणतंच साधन करायला सांगितलं नाही. सोपं बोलतो, तुकाराम महाराजांनी दुसरं कोणतंच साधन केलं नाही अख्ख्या आयुष्यात. कोणी जरी काही केली आचरणे मजया कीर्तने विण नाही. मी दुसरं कोणतंच साधन केलं नाही आणि दुसऱ्या कोणाला कोणतंच साधन करायला सांगितलं नाही. कोठे नका पाहू करा हरी कथा तेथे अवचिता सापडेल. विठ्ठला.
हो, म्हणजे तुकाराम महाराजांचं त्या साधनावर प्रेम होत आणि आपलं एका विशिष्ट साधनावर प्रेम असतोच पाहिजे. ते प्रेम तुमचं त्या साधनाप्रती बसलं की पुढच्या गोष्टी आपोआप होतात. मी तुम्हाला असं सांगणार नाही की मग ते कीर्तन म्हणजे इतकाच वेळ करा आणि तसंच करा आणि इतकंच इतका अभ्यास करा, तितकी प्रमाणपाठ करा. ते पोरं आम्हाला विचारतात मग याला काय काय वाचायला लागतं. म्हटलं ज्या दिवशी कीर्तन जन्माला येईल ना त्या दिवशी कीर्तन बरोबर उचलून घेता आपल्याला काय काय पाहिजे. साधन तुम्ही निवडलं त्या साधनावर फक्त तुम्ही प्रेम करा. मी मगाशी जो वामनमूर्ती महाराजांचा उल्लेख केला, त्यांच्या अख्ख्या अंगाला बँडेज होत्या. भाऊरांनी सांगितलं तुम्ही आता आराम करा. ते वामनमूर्ती महाराज म्हणाले भाऊ असं कसं काय? म्हणे का? आणि कीर्तन केलं. भाऊ म्हणाले अख्ख्या अंगाला बँडेज आहेत तुमच्या. म्हणे मग जिवंत ठेवलाय म्हणजे कीर्तन करायलाच ना विठाला. तुम्ही काहीच करू नका, तुम्ही त्या साधनावर प्रेम करा, बाकीचं आपोआप होईल. आता आपण पूजा करायला बसतो ना, पूजा ती भरपूर फुलं आणून ठेवतात, परडी परडी भरली, घरात कामं पण वाटलेली असतात. काही घरात तर आंघोळ करायला वेगळा माणूस असतो, गण लावायला वेगळा. जो लवकर उठतो त्याला फुलं आणायला काम देतात. म्हणजे शेजारी उठायच्या आत जो घरी उठतो त्याच्याकडे ते काम असतं. विठ्ठला, कारण आपला बोध हे विश्वची माझे घर, त्यामुळे शेजाऱ्याची फुलं म्हणजे आपलीच फुलं आणि देव तर एकच आहे विठ्ठला. फुलं खूप प्रकारची असतात आणि पूजा करायला आपण जेव्हा बसतो तेव्हा कोणतं फुल कुठे घालावं याचा काही संकेत नाही, याची काही संहिता नाही. मग जो खरा पुजारी असतो ना, ते फुल हातात घेतलं की देव त्या पूजा करणाऱ्याला सांगतो हे फुल इथं घाला. म्हणून खऱ्या पुजाऱ्याची पूजा लक्षात येते. विठ्ठला, आपल्या पूजा बघण्यासारख्या का नसतात? आपल्या पूजेवरूनच पहिलं भांडण असतं. काही दिवसांनी देव आपल्याला सांगतील आम्ही सकाळी उठून बाथरूम मध्ये जाऊन आंघोळ करू, सकाळी मॅटर करू नका. किती टाळा टाळ त्या पूजेबद्दल, तू कर मला वेळ नाही, मी कर. जेव्हा तुम्ही पूजेवर प्रेम कराल तेव्हा तुम्हाला बरोबर वेळ मिळेल. या जगात सगळ्याचे कोर्स आहेत, सगळ्याचे कोर्स आहेत, सगळ्याचे ट्रेनिंग सेंटर आहे, पण अजून बाळाला कसं वाढवावं याचं आईला ट्रेनिंग देणारं सेंटर निघालेलं नाही. विठ्ठला, कारण तिचा सगळा पुढचा प्रवास बाळासोबत, नुसतं बाळ नाही जन्माला येत, बाळ जन्माला येतं तेव्हाच तिच्या पोटी मातृत्व पण जन्माला येतं आणि ते मातृत्व सांगतं की तू त्या बाळाची काळजी कशी घेतली पाहिजे, त्या बाळाला कसं सांभाळलं पाहिजे, त्या बाळाजवळ राहण्यानेच बाळाला कसं सांभाळावं हे तिला कळतं. तसं तुम्ही साधनावर प्रेम करा. तुम्ही साधनावर प्रेम केलं की मग बरोबर होईल. सांगतो तुम्हाला, अख्ख्या गावचा गावाला एकाच दुकानावरून किराणा असतो का नाही? अख्ख्या गावाला किराण्याचं दुकान एकच, मग तरी प्रत्येक घरातली भाजी टेस्टला निराळी कशी काय? विठ्ठला, गैरसमज आहे तुमचा की भाज्या मसाल्याने चांगल्या होतात. अजिबात नाही. स्वयंपाक करणे या पद्धतीवर जिचं प्रेम आहे ना, तिच्या हाताला चव देत होते. मग साध्या स्वयंपाकाची गोष्ट आहे. वाजवा सगळ्यांनी टाळ्या वाजवा, पार्सल आणलं तरी पण टाळ्या तर वाजवा ना विठ्ठला. मला आणि त्याच्यात bhiwandi त उत्सव आहे. विठ्ठला, फक्त तीन बत्ती नाक येऊन कल्याण नका, दुसरं आहे काय? मला म्हणायचं काय आहे, जसं मसाला एका दुकानातून येतो पण भाजी तिथली चांगली होते, जिचं ते करण्यावर प्रेम आहे. कीर्तन कोणाचं चांगलं होतं? ज्याचं कीर्तनावर प्रेम आहे ना त्याचंच कीर्तन चांगलं. गाणं कोणाचं चांगलं होतं? ज्याचं गाण्यावरच प्रेम आहे ना ते. वाजवणं कोणाचं चांगलं वाटतं? फार सत्तरी ओलांडल्यावर विठ्ठला. हा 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 त्या साधनावर तुम्ही प्रेम करा, ते साधन आपल्यावर कृपा करेल. तुकाराम महाराजांनी कीर्तनावर किती प्रेम केले, किती प्रेम केले सांगू आपल्याला. तुमच्या भौतिक जीवनाच्या परिणामांच्या वर तुम्ही तुमचं साधन नेऊन ठेवलं पाहिजे. म्हणजे भौतिक परिणाम कळतात ना, अनुकूलता आणि प्रतिकूलता आल्यानंतरही तुमचं साधन थांबलं नाही पाहिजे. लक्षात ठेवा, मुलगी मरण पावली होती कोणाची? बालगंधर्वांची. शो सुरू होणार होता, रसिक येऊन बसले होते. आलेल्या रसिक भगवंताला तसं परत पाठवायचं नाही. तो रंगमंचावर आधी शो झाला आणि तो झाल्यानंतर मुलीच्या प्रेताची विल्हेवाट. विठ्ठला, याला साधनावर प्रेम करणं म्हणतात. चालू कीर्तनात मुलाच्या प्रेताची मृत्यूची तार आली होती. आपली तारांबळ उडाली असती, अशी तार आली असती. शांतपणे राहिले गाडगे महाराज. विचारलं काय झालं? काय नाही म्हणे महाराज, तुमचा एकुलता एक गोविंदा वारला हो. माऊली म्हणते की.